नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, अर्जुनने एकदम गुड बॉय सारखे सगळे कामं आवरलेले असतात. रात्रीच्या वेळेस रूम पण त्यांनी एकदम परफेक्ट साफ केलेली असते, झोपायची पण पूर्ण तयारी करून ठेवलेली असते. आणि आता तो sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali, बघा आता मी माझी रूम म्हणजे आपली रूम सगळी साफ करून ठेवली आहे, जिथल्या तिथे सगळ्या गोष्टी मी ठेवल्या आहे, तुम्ही त्या सगळ्या ऑब्झर्व करा आणि तुम्ही आता मला मार्क्स द्या. sayali च्या हातात तो पेन देतो आणि हात पुढे करतो. अर्जुनने खरं तर काहीच चुकीचं केलेलं नसतं, सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित आवरून ठेवलेल्या असतात. त्यामुळे आता sayali अर्जुनवरती फारच इम्प्रेस झालेली असते, परंतु ती अर्जुनची मुद्दाम गंमत करते आणि अर्जुनच्या हातावरती ती 0 मार्क्स देते. ते मार्क्स बघून arjun थोडा नाराज होतो. तो म्हणत असतो की पण मिसेस sayali, मी तर माझे सगळे कामं नीट केलेत. आणि अर्जुनचा तो नर्वस झालेला चेहरा बघून sayali हसते आणि म्हणते की बघू पुन्हा हात द्या माझ्याकडे. आणि आता त्या 0च्या बाजूला 1 देते आणि म्हणते की तुम्हाला 10 पैकी 10 गुण. आता अर्जुनला आउट ऑफ मार्क्स मिळालेले असतात, त्यामुळे अर्जुनला फारच आनंद झालेला असतो. त्याला sayali कडून आउट ऑफ गुण मिळाल्याचा इतका आनंद झालेला असतो की तो आनंदाने बावरायलाच लागतो. बेडवर नाचत काय असतो, बेडवरच्या सगळ्या उशा अस्ताव्यस्त काय करतो, त्याचा तो आनंद बघून sayali ला फार छान वाटतं. परंतु अर्जुनने आनंदाच्या भरात पुन्हा एकदा बेडची वाट लावलेली असते आणि सगळा पसाराच करून ठेवलेला असतो. थोड्या वेळाने अर्जुनच्या लक्षात येतं की आनंदाच्या भरात मी पुन्हा बेडवरती पसारा केला. तेव्हा तो म्हणतो की मिसेस sayali, मिसेस sayali, मी पुन्हा हे सगळं नीट करतो. तेव्हा sayali आता अर्जुनच्या जवळ बसते. तेव्हा sayali म्हणते की राहू द्यात सर, मी सगळं आवरते. खरं तर तुम्ही मुळातच गुड बॉय आहात, त्या बाबतीत माझं काही म्हणणंच नाहीये. आणि तुम्ही रोज तुमच्या कामात असतात, रोज तुम्हाला हे सगळं करायला जमणार नाही हे मला माहिती आहे, पण तरी सुद्धा तुम्ही आज हे सगळं आवरलं त्याबद्दल तुम्हाला माझ्याकडून 10 पैकी 10 नाही तर 100 पैकी 100 गुण. आणि सर, ही सगळी आवरावर मी तुम्हाला करायला सांगितलीच नव्हती, मी फक्त तुम्हाला इतकंच म्हणत होते की तुम्ही तुमच्या तब्येतीची छान काळजी घ्या, नाहीतर तुम्हाला त्रास होईल आणि जर तुम्हाला त्रास झाला तर मलाही त्रास होईल, असं sayali ला म्हणायचंच असतं. तर sayali विषय सावरते आणि म्हणत असते की तर तुमची तब्येत खराब होईल, तुमचे कामं खोळंबतील, तुम्हाला त्रास होईल आणि हे सगळं नकोय सर. तर sayali म्हणते की सर मी आलेच खाली जाऊन. तर arjun तिला म्हणत असतो की मिसेस sayali, खरं तर सध्या कामाचा लोड खूप वाढला आहे ना, तर फक्त थोडा वेळ मी अजून काम करू शकतो का, मी थोडा उशिरा झोपेल. sayali म्हणते की झोपताना थंड दूध घेऊनच झोपायचं हं. तर arjun म्हणतो की हो मॅडम, डन. आणि मग sayali खाली जाते. तर अर्जुनला sayali ने दिलेल्या मार्क्सचा फार आनंद वाटत असतो आणि तो सारखाच आपला हात बघत असतो. तर इकडे रविराज आता फारच काळजीत पडलेला असतो. तो तन्वीच्या सगळ्या मैत्रिणींना कॉल करत असतो, परंतु तन्वी ही कोणाकडेच नसते. सुमन विचारत असते की भाऊजी, सानिकाकडे पण नाहीये का तन्वी? तेव्हा रविराज म्हणतो की नाही. रविराजला तन्वीची फारच काळजी वाटत असते.
तो म्हणत असतो की काही झालं तर नसेल ना आपल्या तन्वीला. नागराजला मात्र भलतंच टेन्शन आलेलं असतं, कारण आता प्रियाने त्यांची चांगलीच कोंडी केलेली असते. नागराज मनातल्या मनात विचार करत असतो की तिला काय धाड भरणार आहे, आम्हाला पोचवायला लागली ती. रविराज हा फारच हताश झालेला असतो आणि तो म्हणत असतो की एकतर माझी प्रतिमा मला सोडून गेली आणि इतक्या वर्षानंतर मला माझी तन्वी मिळाली, माझंच काहीतरी चुकतंय. सुमन म्हणत असते की भाऊजी तुम्ही अजिबात काळजी करू नका, पण मला असं वाटतंय की आपण आता पोलिसांमध्ये कंप्लेंट करायला हवी. पोलिसांचं नाव घेतल्यावरती नागराज लगेच उठतो आणि म्हणत असतो की काय गरज आहे लगेच पोलिसांमध्ये जाण्याची, थोडेसेच तर तास झाले तिला जाऊन, येईल ती, लहान थोडी आहे आणि मी बघतो अजून तिच्या क्लासेसमध्ये चौकशी करून, तुम्ही काळजी करू नका, मी आलोच, असं म्हणत नागराज आता बाहेर पडलेला असतो. तर इकडे महिपत आणि साक्षी फार टेन्शन मध्ये आलेले असतात. महिपत म्हणत असतो की नाही नाही, माझं चुकलंच, त्या पक्क्याला मी हे काम दिलं, खरं तर त्या दिवशीच मी माझ्या हाताने त्या प्रियाचा नरडीचा घोट घ्यायला हवा होता. तर साक्षी म्हणत असते की त्यांनी काय होणार यांना, तो व्हिडिओची आता मला फार भीती वाटते, मला तर ह्या गोष्टीचं टेन्शन आलंय, तिने तो व्हिडिओ कोणाकोणाला सेंड केला असेल. तर आता नागराजने महिपतला कॉल केलेला असतो आणि महिपत म्हणत असतो की काय चाललंय नागराज शेठ तुमचं, ती भूतनी गायब झाली तेव्हापासून तुमचा काही कॉलच नाही, ती भूतनी गायब झाली आणि इकडे वनवा पेटवलाय वनवा. नागराज म्हणत असतो की हो ना, डोकं फिरलंय तिचं. महिपत म्हणत असतो जर तिचं डोकं फिरलं तर आपलं नशीब फिरेल, तिने त्या व्हिडिओमध्ये सगळीच आपली वाट लावली आहे, तिने त्या विलासच्या खुनाचंही बोललेलं आहे आणि तिने त्या प्रतिमाचं मरणही उकरून काढलंय, तो जर व्हिडिओ कोणापर्यंत पोहोचला तर आपलं काही खरं नाही, पोलीस राहिले लांबच पण आजूबाजूचे लोकच आपल्याला जाळून मारतील. नागराज म्हणत असतो की तुम्ही काळजी करू नका, मी पण शोध घेतोय ती कुठे त्याचा. आता नागराज, साक्षी आणि महिपतचे चांगलेच 12 वाजलेले असतात. प्रियाने तो व्हिडिओ नक्की कोणाकोणाला पाठवला असेल या गोष्टीचं त्यांना फारच टेन्शन आलेलं असतं. तर arjun इकडे रूममध्ये त्याचा केस स्टडी करत बसलेला असतो आणि तितक्यातच आता त्याला प्रियाचा मेसेज आणि व्हिडिओ आलेला असतो. तो व्हिडिओ बघून arjun खूपच घाबरतो आणि लगेच खाली येतो. खाली सगळेजण तो व्हिडिओ बघत असतात आणि सगळ्यांना फारच शॉक बसलेला असतो. arjun लगेचच सिनियरला कॉल करतो आणि विचारत असतो की तन्वी कुठे. तर आता अर्जुनला समजलेलं असतं की तन्वी ही सकाळपासूनच गायब आहे आणि आता रविराजला सावरण्यासाठी sayali, arjun, चैतन्य आणि अश्विन लगेचच तिकडे जायला निघतात. तर इकडे महिपत हा त्याच्या एका गुंडाला प्रियाची सुपारी देतो आणि म्हणत असतो की कोणत्याही सिच्युएशनमध्ये मला ती प्रिया माझ्या डोळ्यासमोर उभी पाहिजे, कुठेही असली तरी तिला शोधून काढायचं आणि तिला माझ्याजवळ घेऊन यायचं. साक्षी सारखाच तो व्हिडिओ बघत असते आणि साक्षीला फार टेन्शन येत असतं की नक्की आता हा व्हिडिओ कोणाकोणापर्यंत गेला असेल आणि जर हा व्हिडिओ आता अर्जुनपर्यंत जर पोहोचला तर तिची काही गय नाही, आता हे तिला चांगलंच समजलेलं असतं. तर इकडे arjun, sayali, चैतन्य आणि अश्विन चौघेही जण रविराजकडे आलेले असतात आणि रविराजला ते धीर देत असतात. सुमनही खूप काळजी करत असते.
तेव्हा रविराज अर्जुनला विचारतो की पण तन्वी गायब झाली हे तुमच्यापर्यंत कसं काय पोहोचलं आणि तू स्वतःहून मला फोन कसा काय केला? तेव्हा arjun सांगू लागतो, खरं तर मला तन्वीचा मेसेज आला आणि तिने मला एक व्हिडिओ सेंड केला, तिने तिचा आवाज रेकॉर्ड करून मला एक व्हिडिओ सेंड केली. तर नागराजही हे सगळं ऐकत असतो आणि हे ऐकल्यावरती आता त्याला समजलेलं असतं की नक्कीच आता प्रियाने जो आम्हाला व्हिडिओ सेंड केला तोच व्हिडिओ तिने अर्जुनला पण सेंड केला आणि आता सगळं संपलं. सगळ्यांसमोरून गपचूप बाजूला येऊन नागराज लगेच महिपतला कॉल करतो आणि महिपतला सांगत असतो की आपल्याला ज्या गोष्टीची भीती होती तेच झालं. आणि तो व्हिडिओ अर्जुनला सुद्धा सेंड केला आणि अर्जुनाला आता इथे घरी. हे ऐकल्यावरती महिपतला तर फारच टेन्शन येतं. तिनेही हे ऐकलेलं असतं आणि साक्षीलाही आता चांगलाच घाम फुटलेला असतो. महिपत म्हणत असतो की आता तिथं तर लईच मोठा राहाडा असेल, पोलीस वगैरे पण आले असतील. तर नागराज म्हणत असतो की नाही, त्यांनी अजून काही गोंधळ तर केलेला नाहीये, कदाचित त्याला दादासमोर तो विषय काढायचा नसेल, आधी त्याला प्रियाशी बोलायचं असेल, पण ही प्रियाच गायब आहे. महिपत म्हणत असतो की प्लीज नागराज शेठ, तिथं काय काय होत आहे ना प्लीज आम्हाला कळवत राहा. तर इकडे रविराज फार हट्ट करत असतो की काय बोलली ती त्या व्हिडिओमध्ये, प्लीज मला दाखवा ना तुम्ही. arjun म्हणत असतो की नाही सिनियर, तुला ते नाही बघवणार, तुला नाही होणार ते सण. परंतु रविराज फार हट्ट करत असतो म्हणून तो व्हिडिओ arjun आता रविराजला दाखवतो. खरं तर प्रियाने हा दुसरा व्हिडिओ क्रिएट केलेला असतो आणि तो व्हिडिओ बघून रविराज म्हणत असतो की नाही नाही, माझा तर विश्वासच बसत नाहीये ह्या गोष्टीवर. sayali विचारत असते की तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल माहिती नव्हतं, हा व्हिडिओ तिने तुम्हाला नाही सेंड केला? तेव्हा सुमन म्हणते की नाही ना, हा व्हिडिओ आम्हाला आलाच नाही. रविराज म्हणत असतो की हे सगळं माझ्यामुळेच झालंय, मी हे सगळं होईल याचा विचारच कधी केला नव्हता. तर arjun म्हणत असतो की काही काळजी करू नका, आपण लवकरात लवकर पोलीस केस करूयात, मी पोलीस शिंदेशी बोललोय. तर आता नागराजही तिथे दबक्या पावलांनी आलेला असतो आणि सगळेजण आता नागराजकडे खूप संशयाच्या नजरेने बघत असतात आणि त्यामुळे नागराज फारच घाबरलेला असतो. आणि मित्रांनो, आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत arjun अस्मिताला म्हणत असतो की तू आणि तन्वीने मिळून यामागे किती कटकारस्थानं केलं हे काय आम्हाला माहिती नाही का? तुम्ही दोघींनी मिळूनच sayali वरती चोरीचा आळ घेतला, आमचं नातं खोटं आहे हे तुम्ही बऱ्याचदा सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. आणि arjun बोलता बोलता बोलून जातो की तिने काल काय केलंय हे तर तुम्हाला माहिती पण नाहीये. तेव्हा पूर्ण आजी आता विचारू लागते की काय केलंय तन्वीने काल, arjun सांग तन्वीने काय केलंय काल? त्यावरती arjun काहीच बोलत नाही. तर मित्रांनो, असेच मालिकेंचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.